कर्मभूमी जन्मभूमी आता मोनखेड्या गावात एंट्री झालेली आहे. हेमंतदादा पाटील, हे बघा, तात्यासाहेब विकास देवरे युवा मंच, चाळीसगाव नगरीचे सर्व आजी माजी सैनिक. चाळीसगाव नगरीचे संपूर्ण आजी माजी सैनिक यांचं प्रेम सोबत आहे. निश्चित रूपी चाळीसगावच्या हितासाठी, चाळीसगावच्या सैनिक परिवारासाठी सदैव अहोरात्र आम्ही तत्पर तयार आहोत. गावामध्ये ही शानदार अशी एंट्री झालेली आहे आणि बघा, सुंदर असं हा प्रोग्राम. मातरम
मातरम.
थोडी गाडी मागे. हो हो
रांगोळी.
त्यांच्या गावामध्ये आलेलो आहोत. जय.